तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर पाहू शकता, हा पूर्ण परिसर आहे आपला गावा शेजारचा. पाहू शकता मित्रांनो, रंगीरंगी असे झाडं झाडं आहेत. परत आपला गावाजवळचं पूर्ण हा बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवतो. आपला गाव दिसत आहे बॅकग्राऊंडला, पाहू शकता. आणि पुन्हा हा पूर्ण डोंगर आहे मित्रांनो, पाहू शकता. असं उंच खूप डोंगर आहे आणि डोंगराला असं खूप मोठे मोठे झाडे पण आहेत, पाहू शकता. तुम्हाला झाडं पण दाखवतो. आणि असे मोठमोठे प्रकारचे झाडं पण आहेत. खूप छान छान असं झाडं आहे. काही फळांचे आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे फळाचे झाडं पण आहेत. आणि आपण आलेलो आहेत तर आपल्या बैलसाठी खूप चारा कापण्यासाठी आलो मित्रांनो. माझ्यासोबत परत माझी दीदी पण आलेली आहे, विद्या दीदी. तर विद्या दीदी आली आणि विद्या दीदीला काय सापडलं बेटा? दाखव सीताफळ, दाखव कुठे आहे? हां, त्या सीताफळ तिथे ला लागवलं दाखव. हां, ते ते दाखव, खाली बस, ते दा दाखव सीताफळ. मी मित्रांनो पाहू शकता, हा सीताफळ सीताफळाचा झाड आहे. आणि पाहू शकता, अशा पद्धतीने सीताफळ लागवड झालेले आहेत. पाहू शकता, हा अशा पद्धतीने सीताफळ लागलेले आहेत. हा खूप मोठा झाड आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे तर म्हटलं पाहू कसलं झाड आहे, ते आम्ही पाहिलं सीताफळाचं झाड आहे मित्रांनो. पाहू शकता, हा सीताफळाचं झाड आहे. आणि विद्या दिदी पण तिथं झाडा झाड पाहून खूप खूप आनंद झाला. तिला म्हणते पप्पा म्हणे खूप छान छान झाड आहे म्हणे. आणि परत पाहिलं तिने सीताफळ. पाहू शकता, अशा पद्धतीने खूप छान छान असं सीताफळ लागलेलं आहे. पाहू शकता, असं सीताफळाचं झाड आहे मित्रांनो. पाहू शकता, तर खूप छान छान असं फळ लागलेलं आहे त्याला, भरपूर असं सीताफळ लागलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता एवढे सीताफळ लागवड झाले आहेत. विचारू नका मित्रांनो, भरपूर फळं आहे त्याला. हा, आता ते वाटप पिकण्यात आलेले आहे ते सीताफळ. पाहू शकता, ही भरपूर सीताफळ लागलेले आहे. पाहू शकता. तर आमची दिदी आहे, तर तिला आपण एक तोडून घेतो. वेगळा दाखव सीताफळ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सीताफळ खूप छान छान आहेत.
इथे दोन, इथे दोन, इथे दोन.
तर तर मित्रांनो, हां दूध पकड, हां पकड दोन हातामध्ये. मित्रांनो पाहू शकता, विद्यादीच्या दिदीच्या हातामध्ये हातामध्ये सीताफळ.
सात तोल्यो.
हां, तर मित्रांनो अशा पद्धतीने डोंगरावरती आलो, फिरायला पण आलो, चारा गवत पण कापला गेला आणि विद्यादीला सीताफळ पण खायला मिळ मिळायला मिळ मित्रांनो. म्हणून एक विद्यादीदी खूप आनंदात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. हां,
अन्य.
ओके.